नमस्कार, JK kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोथिंबीरीची थालीपीठे बनवणार आहे. ती कोथिंबीरीची थालीपीठे असे आपण कुरकुरीत आणि खुसखुशीत बनवणार आहे. बघू शकता असे कापडावर थापून आपण ही थालीपीठे बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला कोथिंबीर लागेल. कोथिंबीर जी लागेल ती आपण चिरून घ्यायची आहे आणि कांदा सुद्धा आपण चिरून घ्यायचा आहे. आणि त्यासाठी मी वाटण बनवणार आहे. वाटण बनवण्यासाठी हिरवी मिरची आणि लसणाची मी पेस्ट केलेली आहे. कोथिंबीर मी एका साईडला धुवून घेतली आहे लगेच आणि ती चाळणीमध्ये उमटून घेतली आहे. बघू शकता अशा प्रकारे मी कोथिंबीर जी आहे ती स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि आता यामध्ये आपण जो कांदा चिरलेला आहे तो घालणार आहे. आपण कांदा घातला की याची टेस्टच खूप छान येते, म्हणून यामध्ये कांदा घालायचा आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण कांद्याने टेस्ट खूप छान येते. आणि यामध्ये मी जिरा पावडर घातली, थोडासा हिंग घातलाय आणि आपण जी पेस्ट करून घेतली होती लसूण आणि हिरवी मिरचीची ती पेस्ट मी यामध्ये घातली आहे. बघू शकता अशी सर्व जी मिरची आहे ही मी काढून घेतली आहे. आता यामध्ये आपण पीठ घालणार आहे. यामध्ये मी बाजरीचं पीठ जे आहे ते चाळून सर्व पीठ मी यामध्ये घातली आहे. एक वाटीभर बाजरीचं पीठ घेतलंय, अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलंय आणि एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय. आणि गव्हाचं पीठ सुद्धा मी थोडंसं अर्धी वाटीचं गव्हाचं पीठ घेतलंय. आणि यामध्ये आपण पांढरे तीळ घातले आणि यानंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. आता हे जे पीठ आहे हे आपण सर्व असं मळून घेणार आहे. बघू शकता यामध्ये आपल्या कोथिंबीरीमध्ये जास्त पाणी राहिलेलं नाहीये. कोथिंबीर जी आहे ती मी चाळणीमध्ये उमथवल्यामुळं त्याचं पाणी हे सर्व निघून गेलेलं आहे आणि कोथिंबीर जी आहे ती ड्राय झालेली आहे. जास्त पाणी नाही सोकत आहे आपलं हे पिठाला ती, त्यामुळे त्यामध्ये मला थोडी पाण्याची आवश्यकता वाटणार आहे. तर मी यामध्ये पाणी हे जे आहे हे थोडं थोडं करून मी या पिठामध्ये घालणार आहे. बघू शकता आपल्याला पाण्याची मी सर्व मिक्स केलं आहे आणि पाण्याची आवश्यकता वाटते म्हणून थोडं थोडं करून मी यामध्ये पाणी घालणार आहे. जास्त वेळ राहिलं की मग नंतर हे जे आहे हे पीठ जे आहे पाणी सोडतं. जसं आवश्यक असेल त्या पद्धतीने पाणी टाकून मी हे जे आहे हे मळून घेणार आहे. सर्व असं मिक्स करून घेतलंय. आता आपल्याला पाण्याची आवश्यकता नाहीये, लक्षात येतं आपल्याला लगेच. आणि आपला जो आहे हा घट्टसर पीठ तयार झालंय. घट्टसर त्याचा संपूर्ण असा गोळा तयार झालाय. हा जर तयार झालाय त्यानंतर ना आपण यामध्ये थोडंसं तेल घालायचंय.
अशा प्रकारे आपण हे जे आहे हे आपलं थालीपीठाचं पीठ हे जे आहे हे तयार झालंय. तेल टाकून मी चांगलं असं मळून घेतलंय. आता आपण हे जे पीठ आहे हे लगेचच आपण आता याचे थालीपीठे बनवून घेणार आहे. त्यासाठी एक कपडा घेतलाय तो मी ओला करून घेतलाय आणि त्यावर आता एक उंडा घेतलाय पिठाचा. आणि आपण आता हे थालीपीठ जे आहे ते असं हाताला पाणी लावून हे थालीपीठ असं थापून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे हे जे आहे हे असं थालीपीठ आपण थापून घ्यायचंय हाताने. थोडंसं असं पातळसर आणि छान असं आपण हे थालीपीठ करून घेतलंय. यानंतर ना आपण बोटाने थोडीशी त्याला असे होल पाडणार आहेत. बघू शकता आपलं हे थालीपीठ आता तयार झालंय आणि हातावर घेऊन मी आता तवा गरम करायला ठेवलाय आणि ते तव्यावर हे थालीपीठ आपण टाकून घेणार आहे. अशा प्रकारे आपण हे थालीपीठ टाकून घ्यायचंय. आता यावर आपण तेल सुद्धा जे आहे ते टाकून घेणार आहे. आपण जे त्यावर जे छेद पाडले, समजा होल पाडले, त्याच्यावर आपण हे तेल जे आहे ते टाकून घेणार आहे. एका साईडने चांगलं झाल्यानंतर ना लगेच आपण दुसरी साईड ही करून घेणार आहे. आणि आपण हे जे थालीपीठ आहे हे चांगलं असं भाजून द्यायचं आहे, जेणेकरून ते कुरकुरीत आणि खुसखुशीत होईल. आणि हे थालीपीठ जे आहे हे झटपट तयार होतं, याला जास्त वेळ लागत नाही. बघू शकता अशा प्रकारे आपण हे थालीपीठ आता दुसऱ्या बाजूने पलटी मारली याला. एक साईडने आपलं हे थालीपीठ खूपच छान असं झालंय, भाजलंय आपलं हे थालीपीठ. दोन्ही साईडने आपण हे थालीपीठ जे आहे हे छान असं भाजून द्यायचंय. आणि आपण आता पुन्हा वरनं थोडंसं तेल घालणार आहे, जेणेकरून ते जे पीठ आहे, जे थालीपीठ आपण जे केलंय हे सर्व असं छान असं भाजून होईल. अशा प्रकारे आपण आता हे थालीपीठ दोन्ही साईडने पलटी मारून बघितलंय. आपलं थालीपीठ जे आहे हे तयार झालंय. थोडंसं कमी गॅस करून मी व्यवस्थित असं छान असं होऊन दिलंय ते. बघू शकता अशा आपलं हे जे थालीपीठ आहे बघू शकता कसं छान असं तयार झालंय. असा ही जी रेसिपी आहे तुम्ही ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.